माझी बिझनेस या अधिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनसारख्या पिकाचं सर्वात जास्त नुकसान झालं आहे. त्याच्यावरती नाना प्रकारचे रोग आलेत. कारण वेगवेगळ्या नाना प्रकारे याचा अर्थ असा मित्रांनो की वेगवेगळ्या शास्त्रज्ञाचं वेगवेगळं मत आहे, त्याच्यामुळे मी नाना प्रकारचा हा शब्द वापरलेला आहे. माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा आहे की बुवा जर या परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्याची सोयाबीन जर थोड्याफार प्रमाणामध्ये हिरवी आहे आणि वरून दाणा भरत आहे, कारण सोयाबीन यावर्षी उलट भरणी होत आहे किंवा मग वरूनच भरते असा काही जणांचा समज आहे, तुम्हाला मी दाखवतोय प्रत्यक्षात. तर वरून दाणा भरत आहे आणि आता ऊन भरपूर आहे, तुम्हाला दिसत असेल हे सोया ऊन भरपूर आहे, या प्रकारची सोयाबीन आहे. या सोयाबीनमध्ये फवारणी करावी की नाही करावी हा विषय माझ्यासमोर थोडा गंभीर होत आहे आणि मी मारलीसुद्धा. माझा एक उद्देश आहे की बा कोणतीही वस्तू करण केल्यानंतर पस्तावा करायचा, न करता पस्तावा करायचा नाही. म्हणजे शादी का लड्डू खाके पस्ताव, बिना खाके ना पस्ताव, असं वालं काम आहे आपलं. तर औषधी आणून होती, खूप वेळ झाला आहे फवारणीसाठी, तरी पण आपण फवारणी केली. का केली? कारण बघा, हे तुम्हाला शेत दिसतंय माझं, काही ठिकाणी पिवळा आलेला आहे आणि काही ठिकाणी अजूनसुद्धा हिरवंगार आहे. ऊन पडतंय, त्याला जर अन्नद्रव्याची जर कमतरता जर असेल आणि खालून मुळंसुद्धा काही ठिकाणी मुळकूज रोग समजा किंवा चारकोल राट म्हणतात, काय खोडकीड म्हणतात, अशा प्रकारचे रोग सर्वत्र आलेले आहे. काहीच सोयाबीन मोजके त्र्याण्णव झिरो पाच सारखे सोयाबीन फक्त ज्याची भरणा झालेला आहे किंवा काही एक दोनच व्हेरायटी अशा आहे की त्या म्हणजे या रोगापासून वाचल्या गेल्या आहे. परंतु भरपूर साऱ्या व्हेरायट्या या रोगाला बळी पडलेल्या आहे. काही काही ठिकाणी एकर्ध म्हणजे समजा आता हे या पद्धतीनं जर तुम्हाला असं झाड जर झालंय, जसं एकट एकट दुकट झाड असं, तर हा रोग जास्त झालाय असा होतोय. परंतु आपल्या शेतामध्ये तुम्हाला तुम्ही निरीक्षण करा, तुम्ही समजदार शेतकरी आहात, हा रोग आपल्या शेतामध्ये कितपत आलेला आहे मी तुम्हाला दूर दूरपर्यंत दाखवतोय. आणि आपल्या शेतामध्ये मधातल्या शेंगा बघू आणि साईडच्या पण शेंगा बघू. बघा या पद्धतीनं शेंगा आहे, ह्या शेवटच्या आहे. कारण काही शेतकऱ्यांना थोडं आपल्याला भ्रमात टाकायचं नाही आहे, मी शेतकरी आहे.
अशा पद्धतीच्या ह्या शेंगा आहे, बरोबर आहे. काही छोट्या आहे, काही मोठ्या आहे, काही बारीक आहे. आपण मधातसुद्धा बघूया. पण ह्या शेंगा जर वरून भरताय, बघा चार दाण्याच्या तीन दाण्याच्या शेंगा आहे, ह्या जर शेंगा वरून भरताय आणि पानं जर हिरवी आहे आणि या प्रकारे जर पिवळी पानं आहे तर हे आता कुचकामी आहे. पण जे पानं हिरवी आहे आणि जर समजा याला अन्नद्रव्याची गरज आहे तर मला तरी असं वाटतंय की जे लोक समजदार आहे ते म्हणेल की बा इथं फवारणी व्हायला पाहिजे आणि म्हणूनच मी फवारणी केलेली आहे आणि अजून चालू आहे. काही ठिकाणी काही ठिकाणी पिवळा आलेला आहे, परंतु ज्या ठिकाणी अन्नद्रव्याची कमतरता आहे, मी जास्त दूरपर्यंत खोल जाऊ शकत नाही, तरी पण जातोय कारण माझ्या पायातला मी गनबूट काढून टाकलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्याला फवारणी करायची आहे अशा दाट सोयाबीनमध्ये सुद्धा त्यांनी गनबूट लावूनच फवारणी करा मित्रांनो. आपलं सुद्धा सोयाबीन पिवळं पडत चाललेलं आहे. मी मधात सुद्धा आलोय, मधात सुद्धा सोयाबीन आहे. म्हणजे मला हे म्हणायचं नाही की माझंच पिकलं आहे बा, इतर शेतकऱ्यांचं नाही. भरपूर ठिकाणी रोग आहे, काही काही व्हेरायट्या बघा. आता हे मधातलं सोयाबीन आहे, मी फवारणी यासाठी घेतली आहे का हे शेंग, असं मला तरी वाटते. किती लोकांना वाटते की फवारणी करावा, असं मला तरी वाटते. किती लोकांना वाटते की फवारणी करावा, त्या लोकांनी कमेंटद्वारे नक्की करा. बघा मला सुद्धा थोडं भीती वाटते, मी शूज काढून टाकला आहे. बघा हे मधात सोयाबीन हा पाटाचा भाग आहे, हा पाटाचा भाग असल्यामुळे सोयाबीन पिवळं पडलं आहे, परंतु ज्या ठिकाणी हा वरचा माथा आहे तिथं अजूनही सोयाबीन हिरवगार आहे. आणि याला जर भरणा पाहिजे जमिनीतून तर काही अन्नद्रव्य आता या टायमामध्ये खालून हे होत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी करायला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन हे आहे थोडंफार बघा, माझ्यासुद्धा शेत शेतामध्ये रोग आला नाही असं म्हणू शकत नाही मी, कुठल्या कुठल्या झाडावर असं दिसतंय. आणि बघा काही काही ठिकाणी असं होत पण आहे, असं नाही का माझ्या याच्यात नाही आलं आहे, होत आहे, तुम्ही सांगू शकता. परंतु हे सोयाबीन आता या कंडिशनचं आहे सर्वत्र. माझ्या शेतामध्ये नुकसान म्हणजे सर्वात जास्त डुकरं आहे तीनही बाजूला, तुम्हाला दिसत असेल तीनही बाजूला नाला आहे, तीनही बाजूला नाला आहे आणि एका बाजूला कॅनल आहे. म्हणजे डुकराचा सर्वात जास्त त्रास मला आहे. मी झटका मशीनचा करंट वगैरे लावून ठेवत असतो, कारण पीक वाचवणे खूप अशा परिस्थितीमध्ये. आणि जर शेतकरी एवढं पिकवतोय, बघा मित्रांनो मी शेवटी दाखवलं आहे, पुन्हा आणखी मदत दाखवून दाख दाखवतो. जास्त नाही पण अपेक्षेनुसार उत्पन्न थोडंफार तरी मला व्हायला पाहिजे. माझा खर्च जरी निघाला ना तरी मला हा थोडं वाटतंय की बा शेती करतोय. परंतु जे शेतकरी नवीन शेती करताय, म्हणजे ड्युटी करताय, पारंपरिक पद्धतीने करताय, तर त्या शेतकऱ्यांनी थोडं कुठेतरी बारकावे शिकून घ्यावं, कारण शासनावर कुठेही भरोसा ठेवू नका. शासन काही आपल्याला मदत करत नाही. शासनाने भरपूर सारे निकष काढून टाकले आहे.
मी सुद्धा पीक विमा भरला. बघ, हे मोठं झाड होतं म्हणून जास्त होत्या, म्हणजे सिंगल झाड होतं, परंतु हे काही काही ठिकाणी एक सिंगल असंही झाड आहे, पण त्यासुद्धा झाडाला पाच दहा शेंगा, दहा पाच शेंगा भरलेल्या आहेत. हे बघा, हे वरून भरत चाललेलं आहे, खालच्या खालच्या शेंगा थोड्याशा चपट्या आहे, पण मला वाटतंय की ह्या शेंगा भराव बा, त्यासाठी म्हणून मी फवारणी केली. नाहीतर हा टाईम असं जर पिवळं सोयाबीन दिसलंय तर हा टाईम सोयाबीनवर फवारणी करायचा नाही असं भरपूर साऱ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर हा प्लॉट आहे मित्रांनो, पाच एकर आपलं सोयाबीन आहे. अर्धा एकर तर डुकरानं पूर्ण फस्तच केला आहे, कारण तीन ठिकाणून डुकराचा त्रास जास्त आहे. आणि आपण शासनाकडे करून करून काय करणार, <laughs> शासनाने तर सर्व काही लुटून खाल्ल्यासारखं केलं आहे. शासनावर विश्वास ठेवून करू नका. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की बा खरंच फवारणी करायला केली चांगलं झालं आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कमेंट करा. मी तुम्हाला दाखवतोय, मी दाखवतो यासाठी की बा तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल तर ते सुद्धा मला विचारा किंवा मग मला सांगा, मलासुद्धा मदत करा. असं काही नाही की मलाच सगळं म्हणजे हे आहे बा, नाही, मी सुद्धा सु तुमच्यासारखाच एक शेतकरी आहे आणि मी स्वतः करतोय. माझ्यासाठी माझ्याजवळ गनबूट ह्या सोयाबीनमध्ये फवारणीसाठी गनबूटसुद्धा आहे. <laughs> मी गनबूट लावल्याशिवाय या शेतामध्ये फवारणीसाठी गेलेलो नाही, म्हणजे घुसतच नाही, कारण सर्वात जास्त तीन बाजूला जंगली एरिया असल्यामुळे मला सर्वात जास्त भीतीचं वातावरण आहे. हे बघा, हां दुसरी गोष्ट मित्रांनो बघा, दुसरी गोष्ट अशी की इथपर्यंत सोयाबीनची व्हेरायटी दुसरी होती. मी आता तुम्हाला पुन्हा दाखवतोय, इथपर्यंत व्हेरायटी दुसरी होती आणि इथून व्हेरायटी दुसरी. बघा मित्रांनो, लक्ष द्या थोडं, कोणकोणत्या व्हेरायटीवर काय काय झालं आहे. बघा, जर तुम्हाला दिसत असेल तर ही व्हेरायटी दुसरी आहे आणि ही व्हेरायटी दुसरी आहे. आता ही इथून एवढं म्हणजे दोन दोन बॅग सोयाबीन हे आता याच्या अर्ध्यातच होणार आहे. आणि हे भरते की नाही भरते म्हणूनच आता हे हिरवं जे दिसतंय, हिरवं दिसलंय म्हणून मी फवारणीसाठीचा निर्णय घेतला आहे. आता यापेक्षा शेंगा जर लागल्या असेल यांना मी मदत आहे, पण ह्या भराव बा यासाठी म्हणून हे घेतलं. हे हे आता जे सर्वात जास्त ज्या शेतकऱ्यांनी फव म्हणजे हे केलं आहे, यावर्षी लागवड केली आहे, ते सफेद फुलांचं आहे सोयाबीन आणि हे आपल्याला सबसिडीवर मिळालं होतं. याची हाईट बघा मित्रांनो, याच्या दीडपट हाईट आहे याची, सबसिडीवर मिळालं होतं आणि आपल्याला कुठं कमी पडलं होतं. याच्या शेंगा बघा किती लांब लांब आहे आणि शेंगा किती आहे, दहा बारा दहा बारा फक्त एका झाडाला. बघा, शासनसुद्धा आपल्याशी खेळ खेळतोय. दहा बारा शेंगा लागन असंच सोयाबीन दिलं आहे आपल्याला, म्हणजे याला जास्त पिकलंही नाही पाहिजे आणि हा जास्त वर पण नाही गेला पाहिजे, म्हणजे आहे तिथंच राहिला पाहिजे, आपल्या मागं मागं चाटुगिरी करता आली पाहिजे फक्त. या उद्देशानं फक्त तेवढंच पिकू देते, आपल्याला जास्त पिकूही देत नाही. आणि निसर्ग सर्वात जास्त आपल्याशी खेळ खेळतोय, कारण आपण निसर्गाशी पहिले खेळ खेळलो, आता निसर्ग आपल्याशी खेळ खेळतोय. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो सोयाबीनची. मी तिकडं फवारणी केली होती. आता मला हे सगळं मी माणसं माणसी करतोय, स्वतः तर करतोय पण माणसाच्या हातानं करतोय जास्तीत जास्त. मला आता इथं पाठीवर पंप न घेतासुद्धा मी फवारणी केलेली होती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. माझंसुद्धा सोयाबीन मी मधामध्ये गेलो होतो, माझंसुद्धा सोयाबीन काही ठिकाणी बघा, काही काही ठिकाणी काही झाडाला नाहीच शेंगा, पण काही ठिकाणी काही झाडाला आहे, जे आता मी दाखवले तुम्हाला दहा बारा दहा बारा. तर अशा पद्धतीने कुठे कुठे हा कुठे कोण्या ठिकाणी तणनाशक बघा मित्रांनो, काही ठिकाणी तणनाशकसुद्धा डबल टिबल फवारणी करण्यात आलं तर हे असं या पद्धतीने सोयाबीन होते. मी फवारणी यासाठी केली का कमीत कमी बा जर समजा सात आठशे हजार रुपये जर एकरी खर्च आणखी केला, माझी कॅपॅसिटी होती म्हणून मी केला असं नाही, प्रत्येकानेच करावं म्हणून. त्या शेंगा आहे कमीत कमी एवढ्या तरी भरावं बा आणि माझा कमीत कमी सोयाबीनचा खर्च तरी निघाव या आशेने मी फवारणी केली. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे प्लाटच्या प्लाट जिथं रोटावेटर चालवले बघा, काही काही ठिकाणी माझं असं असं सुद्धा झालं आहे. माझं सगळंच सोयाबीन चांगलं आहे असं नाही. सोयाबीन जिथं उंच वाढलं आहे तिथं फक्त दहा बारा दहा बारा शेंगा आहे आणि ह्याच शेंगा भरावा ह्या उद्देशानं मी फवारणी केली होती. किती शेतकऱ्यांच्या असं सोयाबीन आहे आणि ज्यांनी फवारणी केली, कमेंटद्वारे नक्की कळवा. मित्रांनो सोयाबीन कशी वाटतंय? काही ठिकाणी ते जी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पिवळं दिसते अशा ठिकाणी पाटाचा भाग आहे तो, त्या ठिकाणी पिवळा आलेला आहे. तर बघा हे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन गेलं आहे, त्याच्यातून मला वाटते हे सोयाबीन तुमच्या मतानुसार काय वाटतंय, वाचलं की काहीतरी खर्च निघल बा या उद्देशानं मी इथं फवारणी केलेली होती. मला फक्त तुमचं सजेशन पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, किंवा तुम्हीसुद्धा जर असं काही झालं तर तुम्ही फवारणी करू शकता का बा. बघा काही लोक सर्वात शेवटी म्हणजे धुऱ्यावरती येऊन असे पानं कापून शेंगा दाखवतात, बरोबर. आता मी सुद्धा दाखवतो असं काही नाही. आणि हे बघा शेंगा, ही बघा व्हेरायटी असं म्हणतात. शेवटी हवा, हे बघा हे मी धुऱ्यावरती आहे, शेवटच्या झाडाला हवा लाग हवा खेळती राहते, याच्यावरती डबल टिबल हात फवारणीसुद्धा होते आणि हवा खेळती असल्यामुळे इथं शेंगासुद्धा लागते. शेंगा सध्या बरे आहे, ह्या बाजूच्या आहे धुऱ्यावरच्या, तर ह्या शेंगा न जगता आपण आतमधल्या सुद्धा पाहिल्या आहे, जिथं दहा पंधरा वीस वीस पंचवीस वीस पंचवीस शेंगा आहे. शेवटी तर कोणत्या कोणाच्या याला असते. मी आता सोयाबीन मुलाच्या आग्रस्तव खाण्यासाठी तोडला, आपण ते सुद्धा पाहू का ते भरलं आहे का आणि भरणार का बा.
किती शेतकऱ्यांना वाटतंय का इथं काय अपेक्षित उत्पन्न व्हायला पाहिजे, खर्च निघू शकतो का बा, त्यानुसारच खर्च करा, अतिरिक्त खर्च करू नका. ज्यांचं झालं असेल, ज्यांना रोटावेटर मारून मोकळं केलं असेल. परंतु मित्रांनो, जेव्हा आपण शेत तयार करतोय, बघा या शेतामध्ये माझं एस आर टी नाही, माझं एस आर टीचं शेत थोडं लांब आहे, पाच एकर तिथंसुद्धा एस आर टी आहे आणि पाच एकर इथं मी सलग पेरणी केलेली होती. ज्या ठिकाणी हा रोग जास्तीत जास्त आला आहे तर भरपूर साऱ्या शास्त्रज्ञाचं म्हणणं आहे का बा तुम्ही सुरुवातीला नियोजन व्यवस्थित करा. माझं नियोजन परफेक्ट नाही आणि मला त्या नियोजनाबद्दलसुद्धा खूप काही युवापो करायचं नाही, परंतु सुरुवातीला आता शेती हा धीरे धीरे बंजर होत चाललेली आहे. खूप ट्रॅक्टर मोठे मोठे पन्नास पन्नास एच पीचे ट्रॅक्टर इथं टनाटना उड्या मारत आहे. इथं आपण जमिनीपासून घेतो भरपूर, मी सुद्धा घेतो असं नाही, मलासुद्धा काही हे करायचं नाही, मी सुद्धा घेतोय. हे बघा, हे सोयाबीन आपण खाण्यासाठी घेतलेलं होतं, हे शेवटचं होय धुऱ्यावरचं, धुऱ्याच्या बाजूचं. तर अशा पद्धतीनं मला वाटलं हे भरण्यासाठी बा म्हणून मी फवारणी केली. काही नाही काही तर कमीत कमी अपेक्षित तरी उत्पन्न व्हावा हा माझ माझा त्यामागचा उद्देश होता आणि म्हणूनच मी आज इथून लाईव्ह व्हिडिओ तयार करतोय. तर जे शेतकरी समजा इथून सोयाबीन काढल्यानंतर एस आर टीवाले असेल तर खूप चांगलं आहे, नसेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे शेत तयार करते वेळेस ट्रायकोडर्मासारखे किंवा आणखी इतर बुरशीनाशके जरूर जरूर वापरा. माझ्यासुद्धा सोयाबीन सोयाबीन झाल्यानंतर चण्याच्या शेतामध्ये माझ्यासुद्धा सोयाबीन सॉरी चण्याच्या शेतामध्ये मररोगसुद्धा होता. परंतु मी आता यावेळेस माझे व्हिडिओ जे शेतकरी बघत असेल, मी आता इथून नवीन पुन्हा आणखी काय करणार आहे का, जेव्हा आपण स्प्रिंकलरनी पाणी देतोय तर पाणी ज्या ठिकाणी देतोय त्या पाईपलाच आपण इंजेक्टरच्या साहाय्याने बुरशीनाशकसुद्धा सोडणार आहे. म्हणजे संपूर्ण शेतभर ते स्प्रिंकलर उडेल आणि शेतीमध्ये आपल्या त्या पूर्णपणे त्या चण्याच्या शेतामध्ये हे बुरशीनाशक त्या पाण्यासोबत चण्याच्या मुळापर्यंत जाईल. म्हणजे चण्याला इथून मर रोगसुद्धा समोर कमी होईल. हाच रोग मित्रांनो परत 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 तीन वर्ष, गेल्या वर्षी थोडंसं बऱ्यापैकी पिकलं, पण मी आता कुठून बोलतोय, वर्धा जिल्ह्यातून हिंगणघाट तहसीलमधून मुरपाड या गावाला आपली शेती आहे तिथून बोलतोय. आमच्या गावातसुद्धा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन म्हणजे गेले आहे, काही काहीचे काही आहे तर बऱ्यापैकी आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे गेलेसुद्धा. ऊन भरपूर आहे, अर्धी फवारणी मारली आणि अर्धी फवारणी मारासाठी उद्या मग आता नंतर मारू बा. या पद्धतीचं आपलं शेत आहे मित्रांनो. आणि चण्याचं सुद्धा नियोजन तुम्ही व्यवस्थित करा. ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन गेले आहे त्यांनी भरपूर सारे मार्गदर्शन करणारे आपल्याला यूट्यूबला आहेत, ज्यांचं तुम्ही म्हणजे पहिलेपासून मार्गदर्शन ऐकता अशाच शेतकऱ्यांकडून किंवा अशा तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घ्या आणि सुरुवातीपासून नियोजन करा मित्रांनो. कारण ऐन वेळेवरती आता फवारणीचं यावेळेसचं असं झालं आहे की सुरुवातीच्या फवारण्या बरोबर व्यवस्थित झाल्या, परंतु ज्यांनी आता तणनाशक तीन तीन फवारण्या झाल्या आहे, म्हणजे दोन तणनाशक झाले आहे, पुन्हा इथून आता हे जसं गवत वाढतं आहे तर पुन्हा एक तणनाशक होणार आहे, म्हणजे तीन तीन वेळा जर तणनाशक फवारणी करतोय आणि चार चार वेळा आपण वरच्या फवारण्या करतोय, अळीच्या किंवा बुरशीनाशकाच्या किंवा पांढऱ्या माशीच्या किंवा इतर फवारण्या करतोय, तर खर्च किती होत आहे आणि आपल्याला निघते काय? काही जे यूट्यूबर आहेत त्यांनी स्वतः जे शेतकरी आहे समजा त्यांनी म्हटलं आहे का बा सोयाबीनची शेती पडीत ठेवा. आता मित्रांनो सोयाबीनची शेती पडीत ठेवा, पण शेतकऱ्यांनी कुठं आशा सोडली आहे. शेतकऱ्याला वाटतं आहे की कमीत कमी सगळा खर्च जाऊन दोन क्विंटलचं तरी मला मिळो, माझ्या मुलाच्या बाळाच्या शिक्षणासाठी असो की इतर कुठल्या आपल्या नियोजनासाठी, कारण दोन टायमाचं अन्न हे शेतकऱ्याच्या पोटात कसं जातं हे दिवसभर कष्ट केल्यानंतर माहीत पडते. तर मित्रांनो मला खूप काही सांगायचं नाही, कारण बोलायला भरपूर आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा आहे आणि मी सुद्धा शेतकरी आहे. या पद्धतीनं सोयाबीन आहे आपलं, काही काही ठिकाणी दहा बारा दहा बारा शेंगा आहे, काही ठिकाणी पाच पंचवीस आहे, काही ठिकाणी सिंगल झाड आहे तिथं पन्नास रुपये असेल. तर इन ॲव्हरेज मला वाटतं आहे की सात आठपर्यंत तरी ॲव्हरेज निघाला तरी बऱ्यापैकी होईल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं इथं किती सोयाबीन व्हायला पाहिजे? कमेंटद्वारे जास्तीत जास्त सांगा. या कंडिशनची सोयाबीन आहे मित्रांनो. बघा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची, मी आता व्हेरायटीबद्दल जर बोलायला गेलो तर अशी कोणतीच व्हेरायटी सुटलेली नाही की ज्या व्हेरायटीचं आपण गुणगान गाऊ बा. हे बघा आता हे जर पान आहे असं असं जर पूर्ण झालं असतं माझं माझं तर मी फवारणी केलेली नसती, पण मला हिरवे पानं दिसते आणि हिरवे पानं अन्नद्रव्य तयार करासाठी खूप चांगले आहे. हे मी भरपूर साऱ्या व्हिडिओतून किंवा चांगल्या चांगल्या तज्ज्ञाकडून बघतोय, ऐकतोय, म्हणून आपण इथं फवारणी केलेली आहे. फवारणीचा जरी खर्च झाला बघा, आता हे पूर्णपणे झाड पिवळं येत चाललेलं आहे. आणि ह्या शेंगा बघा मित्रांनो, तीन दाण्याच्या शेंगा आहे. हे शेवटीचं झाड आहे, थोडं रस्त्याच्या बाजूचंच आहे, मी आतमध्ये नाही घुसतोय, पण आता हे शेंगा भरत आहे. तीन दाण्याच्या शेंगा जास्तीत जास्त आहे. काही काही ठिकाणी काही काही शेतकऱ्यांच्या याला चार दाण्याच्या पण शेंगा आजची आता व्हेरायटी आल्या. आपल्याला जेन्युअन बी बिजाई मिळत नाही आहे, त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. आणि शेतकऱ्याला जोपर्यंत जेन्युअन बिजाई मिळत नाही आणि मालाला योग्य भाव होत नाही, एम एस पी बरोबर मिळत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याची खूप खूप आणि खूप वाईट परिस्थिती असणार आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या व्यथा कुठेही लपवल्या तरी लपत नाही. एवढं सगळं हे पाच एकरचं क्षेत्र आहे. पाच एकरामध्ये चाळीस क्विंटल जरी झालं आहे तरी अपेक्षित उत्पन्न होईल असं मला वाटतंय. माझा सोयाबीनचा आणि चण्याचा खर्च याच्यात निघाला पाहिजे बा, अशी एक अपेक्षा आहे.
कारण जर हे जर एवढं जर निघलं नाही तर समोर भविष्यात शेती परवडणार नाही, शेती पडीक ठेवा लागेल. समोरचं तरी पीक का येईन असं आपण का अपेक्षा करू शकतो? चना तरी याच्यामध्ये किती चांगला येईन बा. आणि ऐन वेळेवर तुम्हाला माहीत असेल की सोयाबीन कापणीच्या वेळेवर पाऊस येते, चना कापणीच्या वेळेस पाऊस येते, चना कापणीच्या वेळेस नाही, चना जोपर्यंत कापून ढिगारा लागला जरी असेल ना तरी पाऊस येते. आणि जोपर्यंत घरी जात नाही शेतकऱ्याच्या माल, जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा माल नाहीच असंही म्हणू शकतो आपण. काही ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल सोयाबीनच्या गंजाच्या गंजा वाहत गेलेल्या आहे, सोयाबीनचे ढिगाऱ्याचे ढिगारे वाहत गेलेले आहे, चण्याचे ढिगाऱ्याचे ढिगारे वाहत गेलेले आहे, चना जागेवर सडलेला आहे, सोयाबीन जागेवर सडलेला आहे, अशी कंडिशन आहे. आता या कंडिशन कधी पंजाब पंजाबमध्ये एवढा पूर नव्हता पाहिला मित्रांनो, यावर्षी एवढा पूर आहे पंजाबमध्ये का तिथली हालत बेकार आहे. तिथले म्हणजे सदन शेतकरी आहे पंजाबमधले, पण आता एवढी वाईट परिस्थिती आहे तिथं की कोणी म्हणजे मदत करायला तयार नाही आहे. पण तो पंजाबमधला शेतकरी एक खूप निष्ठावान आहे आणि त्यांनी स्वतः पायावर आता खडं म्हणजे उभं होऊन दाखवेल. तरी भरपूर साऱ्या एन जी ओनी, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ज्यांना वाटतंय त्यांनी भरपूर साऱ्या ठिकाणी मदत केली. जर तुमच्यासुद्धा जवळचे कोणी असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर थोडीफार मदत करता येत असेल तर करा. मी सुद्धा एका ठिकाणचं ते स्क्रीनशॉट काढून तिथं पाठवण्याचा प्रयत्न करतोय. जे होईल ते शक्य, दोन हजार, चार हजार, पाच हजार काय होईल ते होईल. कारण शेतकरी जोपर्यंत संघटित होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याची खूप आणि खूप दयनीय अवस्था असणार आहे. मित्रांनो, बोलायला खूप आहे, तुम्ही एवढं मला ऐकलं आणि भरभरून प्रेम देताय याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांनासुद्धा फॉरवर्ड करू शकता. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद. एकदा आपले सर्वांचे आभार. मी शेतात आहे, आपली डो डोक्यावरचं उपरणं काढलेलं आहे कारण घामानी पूर्ण त्रस्त झालो आहे. आणि खूप आणि खूप खूप शेतकऱ्यांचे खूप हाल आहे. मित्रांनो बघा, वीस मिनिटाचा जरी व्हिडिओ झाला आहे, तुम्ही ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांना ज्यांना वाटतंय की अपेक्षित उत्पन्न झालं आहे, आता आमच्या हिंगणघाटमध्ये आमचे आमदार साहेबसुद्धा फिरलेत. नेत्या लोकांचं काही खरं नसते, तेवढ्यापुरतंच असतात. मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही आणि राजकारणाबद्दल तर नाहीच नाही. जर यांनी थोडं थोडं करून जर समजा मदत केली किंवा एक एक गाव जरी दत्तक घेतलं आहे तरी भरपूर सारं होऊ शकतं आहे. प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक वर्षी दोन दोन चार चार पाच पाच गावाला जरी दत्तक घेतलं आहे तरी भरपूर होते. पण प्रत्येक लोकांनी स्वार्थासाठी केला आहे.
आणि सगळीकडे आता तुम्हाला माहीतच असेल नेपाळमधली काय परिस्थिती आहे, खूप भयानक परिस्थिती आहे. ही परिस्थिती सर्व सर्वसामान्य जनतेचे तिथं किती हाल आहे हे तुम्ही यूट्यूबला सॉरी न्यूजवर बघत असेल. पंतप्रधान पळून गेले, बाकी इथं सगळ्यांनी राजीनामे दिले आहे, संसद जाळून टाकलेली आहे. म्हणजे जेव्हा लोकशाही ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी असा जर उद्रेक झाला तर एक दिवस हे मात्र नक्की होतं आहे. शेतकरीसुद्धा असाच पेटून उठेल. आपल्यासुद्धा ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी स्थित आपणही सुद्धा तेच केलं असतं. आणि आता समोरसुद्धा आपल्याला धीरे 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 स सर्व शेतकऱ्यांना संघटित व्हावं लागेल आणि कुठेतरी आपला आवाज करावा लागेल. पण गोष्ट अशी येते की संघटित झाल्यानंतर जो नेता निवडून देतोय आपण तो शेवटी कुठेतरी काहीतरी घोळ करतोय आणि अशा परिस्थितीत आपण हतबल होतोय. सो thank you मित्रांनो. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद. काही चूक जर झाली असेल किंवा काही बोलण्यामध्ये जर माझ्या कोणाच्या भावना दुखावल्या असतील किंवा कोणाला हे झालं असेल तर एकदा सर्वांची माफी मागतोय आणि व्हिडिओला समाप्त करतोय. मी सुद्धा शेतकऱ्याचाच मित- पुत्र असल्यामुळे मी हे थोडंफार बोलू शकलोय आणि जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत काही खरं नाही. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओ बनवा, बोला, काही कुठे न्याय मागता येत असेल तर न्याय मागा, जे शक्य होत असेल त्यांनी. आणि जे लोक काही प्रयत्न करत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहा. त्या ठिकाणी आपण सगळ्यांना सपोर्ट करू. मी सुद्धा सर्वांना सपोर्ट करेन, तुम्ही सुद्धा जो प्रामाणिक आहे त्यांना तुम्ही करा, सपोर्ट करा सर्वांना. सो धन्यवाद.